पण ब्याण्णव साली अपघात झाला. ब्याण्णव साली त्यांचा अपघात झाला तो इथं द्रोणागिरी नोडमध्ये एका ठिकाणी झाला. त्यांच्याकडे जी गाडी होती ती गाडी बिघाड झाला होता, त्यामुळे छोटी मारुती गाडीमध्ये ते प्रवास करायचे आणि त्या गाडीमध्ये प्रवास करताना तो अपघात त्यांना झाला. तोपर्यंत ते आम्हाला वर्षातून एक कधीतरी दोन तीन वेळा कधीतरी दोन तीन दिवसासाठी कधीतरी फिर फिरायला म्हणून बाहेर घेऊन जायचे आणि वर्षातले एक किंवा दोन दिवस कधीतरी नाटकाला आम्ही गेलोय. आम्ही सिनेमाला कधी त्यांच्यासोबत गेल्याचं मला फार आठवत नाही, पण नाटकाला ते घेऊन गेलेले आहेत. पुस्तकं जे आपण म्हणतो ती विकत त्यांनी घेऊन दिलेली आहेत. हे मा मी सातवी आठवीला असताना त्यावेळेला आमच्या त्यावेळेला कोकाटेचं फाडफाड इंग्लिश हे फार प्रसिद्ध होतं. तर मग कोकाटेची त्यावेळेची सगळी प्रकाशनं म्हणजे फाडफाड बोला, चोवीस तासात बोला, अजून काय बोला, ही सगळी मला त्यावेळेला त्यांनी विकत घेऊन दिलेली आहेत. आणि त्याच्याबरोबरीनं मग आमच्या एकमेकांमध्ये आमचं जे संवाद चालायचा तो इंग्लिशमधून चालायचा, म्हणजे आम्ही एकमेकांशी इंग्रजीत बोलायचो, बाकी घरातले काही बोलते म्हणजे त्यामुळे त्याच्याबरोबर माझी ती सराव होऊन जायचा माझा तो. तर त्यामुळे जे काही चांगलं असू शकतं ते आपल्या मुलामध्ये मुलांमध्ये यावं आणि आता नातवांमध्ये यावं याचा प्रयत्न ते करत राहतात त्यांच्या परीनं. आणि मग त्यांची एक शैली आहे त्याच्यासाठी की ते समोरच्या व्यक्तीमध्ये चांगलं निघून यावं यासाठी त्यांच्या वयातल्या लोकांची सवय आहे की ते लोखंड टाकीचे घाव सोसल्याशिवाय देवपण येत नाही, त्यामुळे त्यासाठी जे जे आवश्यक आहे ते सगळं ते करत राहतात. पण त्यातून मला असं वाटतं की समोरच्यातलं चांगलं बाहेर येतं या दृष्टिकोनातून त्यांनी आतापर्यंत जे जे केलंय, मी राजकारणी पाहिले बरेचसे की त्यांचं वय ते खुर्चीतून उठू शकत नाही या पातळीवरती जातं, पण ते त्यांच्या हातातली सत्ता सोडायला तयार नसतात, त्यांचं अधिकारपद समोरच्याला द्यायला तयार नसतात. तर रामशेठ ठाकूर साहेबांनी दोन हजार सहा साली मुलाला निवडणूक लढवायला सांगितली, नऊ साली त्यांनी मला निवडणूक लढवायला सांगितली. त्या दोन हजार नऊच्या वेळेला लोक विचारायचे ते लोकसभेला निवडणूक लढवणार आहेत का, चौदाला विचारायचे लढवणार आहेत का, चोवीसला विचारायचे लढवणार आहेत का, आणि त्यांनी दोन हजार एक साली सांगून टाकलं होतं मी चारची निवडणूक लढवणार नाही. आपल्या मराठी भाषिक पत्रकार आहोत आपण सगळे, मला माहिती नाही किती लोकांनी ययाती नावाची वि स खांडेकरांची कादंबरी वाचलेली आहे. तर त्या कादंबरीच्याकडे पाहिलं की मला पटतं की अशा व्यक्तीचा मुलगा असणं किती भाग्य आहे.
त्यांचा कंठ असाच होतो.